मनमाड नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली थकबाकीदाराविरुद्ध कार्यवाही करण्यात आली. त्यामध्ये मालमत्ता धारकांवर तसेच पाणीपट्टी गाळे भाडेधारक यांना जप्तीची नोटीस बजावण्यात येऊन काही मालमत्ता धारकांचे नळ कनेक्शन बंद करण्यात आले आहे. तसेच जे थकबाकीदार आपल्याकडील थकबाकी भरणार नाही, त्यांचे नाव न्यूज पेपर जाहीररित्या डिजिटल बॉर्डरवर प्रसिद्ध करण्यात येणार असून होणाऱ्या परिणामास मालमत्ता धारक स्वतः जबाबदार राहतील, याची नोंद घ्यायची आहे. या रिक्षा वाहतूकद्वारे मनमाड शहराच्या वार्डा वार्डात धडक मोहीम राबवली जात आहे. या धडक मोहीममध्ये सहाय्यक अध्यक्ष मनोज मगर, कर अधीक्षक पुष्पक निकम, गाळे भाडे प्रमुख निलेश सपकाळे, कैलास पाटील, पांडुरंग सूर्यवंशी, प्रशांत कुलकर्णी यांनी कारवाईमध्ये भाग घेतला. आवाज जनतेचा न्यूज मराठी, विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगाण, मनमाड.
कायदेशीर कार्यवाही केली जाणार आहे व मालमत्ता धारकांची नळ कनेक्शन बंद करण्यात येईल व थकबाकी धारकावर जप्तीची कार्यवाही देखील करण्यात येईल. तसेच जे गाळेधारक आहे, ज्यांची मुदत संपलेली असून त्यांनी त्वरित आपल्याकडील संपूर्ण थकबाकी भरावी व करारनामा नूतनीकरण 7 दिवसाच्या आत करून घ्यावा, अन्यथा आपला गाळा जप्त करण्यात येईल, त्याचा फेरलिलाव करण्यात येईल. याची सर्व गाळेधारकांनी नोंद घ्यावी, नोंद घ्यावी. आपला मुख्याधिकारी तथा प्रशासक, मनमाड नगर परिषद मनमाड. कर भरा.